आज आपण मैदा आणि रव्याच्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. छान अशा गोड शंकरपाळ्या. तर त्यासाठी मी एक वाटी इथे मैदा घेतलेला आहे, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि रवा थोडासा मी भाजून घेतलेला. इलायची घेतली, इलायची पावडर घेतलेली आहे, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप घेतले. गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि इथे मी साखर घालून घेते. साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे. इथे साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे. मैदा मी चाळून घेते. मैदा कधी पण चाळूनच घ्यायचा. नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैदा आपला इथे चाळून झालेला आहे. तर यामध्ये रवा घालूया आणि मिक्स करून घ्यायचा. चिमूटभर मीठ घालायचे आणि मीठसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचे. इथे वेलची पावडर घेतलेली आहे. तूप इथे पॅनमध्ये घालते आणि तूपसुद्धा गरम करून घ्यायचं. हलकंसं तूप गरम करून घेतलं तर आता या पिठामध्ये तूप घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. कोमट झाल्यानंतर तूप छान असं पिठाला आणि रव्याला असं लावून घ्यायचं. हे जे प्रमाण मी घेतलेले होते वाटीचे ते अगदी बरोबर होतं. इथे मी साखर वितळून घेतलेली आहे आणि आता हे थोडं थोडं पाणी यामध्ये घालूया. घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
पीठ इथे कोमट झालेलं आहे, तर आता मळून घेते मी. पीठ इथे मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने, जास्त पण नाही मळायचं. तर आता 5 मिनिटासाठी, 5 किंवा 10 मिनिटासाठी झाकून ठेवते इथे मी. यामध्ये रवा घातलेला आहे, तर रवा छान असा फुलतो, तर त्यामुळे पीठ झाकून ठेवायचं. 10 मिनिटे झालेली आहेत. तर बघा इथे छान असं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे लाटण्यासाठी. आपण लाटून घेऊया. अशा पद्धतीने लाटली, नंतर असे फोल्ड करून घेते, म्हणजे छान असे लेयर्स पडतात. पुन्हा लाटून घ्यायची. जाडच मी ठेवलेले आहे तिथे. तर आता आपण कट करून घेऊया. या साईडच्या कडा काढून घ्यायच्या. अशा मी केलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण शंकरपाळ्या ह्या कट करून घ्यायच्या.
गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर बघूया इथे तेल किती तापलेलं आहे ते. तेल तापलेलं आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा, एकदम जास्त नाही टाकायचा त्यामध्ये. मंद आचेवर छान अशा शंकरपाळ्या तळून घ्यायच्या.
All I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me.
इथे बघा छान अशा फ्राय झालेल्या आहेत. तर मी आता काढून घेते मी आता. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेऊया आणि सावकाश करायच्या इथे तळताना. असंच झाऱ्याने टाकायच्या तेलामध्ये, म्हणजे उडणार नाही. दुसरी पण बॅच आपली छान अशी तळून झालेली आहे. तर इथे बघा मस्त अशा एकसारख्या तळलेल्या आहेत. काढून घेते मी. आपल्या गोड आणि सुंदर अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आणि प्रमाणसुद्धा मी बरोबर घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.